ऊस खाणाऱ्यांनो एकदा बघाच यामुळे आपल्या शरीरात काय काय बदल घडतो. ऊस हा निसर्गाने दिलेला एक मधुर व आरोग्यासाठी उपयुक्त असा खजिना आहे. त्यात भरपूर पोषणमूल्ये आहेत आणि तो शरीरासाठी फायदेशीर मानला जातो. चला ऊस खाण्याचे फायदे सविस्तर जाणून घेऊया. एक. ऊर्जेचा उत्तम स्रोत. ऊस हा नैसर्गिक गोडसर रसाचा स्रोत आहे. ऊस खाल्ल्याने थकवा, अशक्तपणा दूर होतो आणि शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. उन्हात ऊसाचा रस प्यायल्याने शरीराला थंडावा मिळतो. दोन. पचन सुधारते. ऊसामध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे तो पचनसंस्थेसाठी फायदेशीर आहे. बद्धकोष्ठता, अपचन आणि गॅसच्या समस्यावर ऊस खूप उपयुक्त ठरतो. तीन. रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. ऊसामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतात. त्यामुळे सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य रोगापासून संरक्षण होते. चार. यकृतासाठी फायदेशीर. उसाचा रस यकृतासाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. विशेषतः पिलिया सारख्या आजारामध्ये उसाचा रस घेणे लाभदायक ठरतो. पाच. मूत्रविकारांवर उपयोगी. ऊस मूत्रविकारावर प्रभावी उपाय मानला जातो. मूत्रातील जळजळ किंवा इन्फेक्शनसाठी ऊस खाणे व त्याचा रस पिणे उपयुक्त आहे. सहा. हाडे व दात मजबूत होतात. ऊस चघळल्याने दात आणि हिरड्यांना व्यायाम होतो, ज्यामुळे दात मजबूत होतात तसेच हाडांना आवश्यक पोषक तत्वे मिळतात. सात. त्वचेसाठी फायदेशीर. ऊसामध्ये असणारे ग्लायकोलिक ॲसिड त्वचेसाठी चांगले मानले जाते. ते त्वचेचा निखार वाढवते व पिंपल्स कमी करण्यास मदत करते. आठ. हृदयासाठी फायदेशीर. ऊसामध्ये पोटॅशियम असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो तसेच हृदय निरोगी राहते. नऊ. मधुमेह रुग्णासाठी फायदेशीर. ऊसाचा रस नैसर्गिक गोडसर असला तरीही त्याचे ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे मधुमेह रुग्ण ते प्रमाणात घेऊ शकतात. दहा. वजन कमी करण्यास मदत. ऊस फायबरयुक्त असल्यामुळे लवकर भूक लागत नाही, त्यामुळे जास्त खाण्याचे प्रमाण कमी होते आणि वजन नियंत्रणात राहते. टीप: ऊस खाण्यासोबत त्याचा रस घेणेही आरोग्यासाठी चांगले आहे, मात्र तो स्वच्छ व ताजा असण्याची खात्री करूनच सेवन करावा. ऊसाचा रस कोमट करून घेतल्यास अजून फायदेशीर ठरतो. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Marathi Health Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.